नमस्कार मित्रांनो, तर तुमचे स्वागत आहे आपल्या Live समाचार या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत MIDCच्या कोणकोणत्या पोस्टचे हॉल तिकीट आलेले आहेत आणि कोणकोणत्या पोस्टचे हॉल तिकीट येण्याचे बाकी आहेत. तर चला तर सुरुवात करूया. आता तुम्हाला तर माहीतच असेल, 10 जुलैला जे पेपर झालेले आहेत, लिपिक टंकलेखन, चालक, त्यानंतर लघुलेखन या 5-6 पोस्टचे क्षेत्रव्यवस्थापक यांचे पेपर झालेले आहेत. आणि आता बाकी पेपर कोणते आहेत? आता 6 ऑगस्टला पेपर त्यांनी सांगितलं होतं, त्याप्रमाणे पोस्टचे इथं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर 8 ऑगस्ट, 9 ऑगस्ट आणि 10 ऑगस्ट अशा 3-4 तारखा त्यांनी जाहीर केल्या होत्या. पण विद्यार्थ्यांच्या मनात काहीतरी संभ्रम आहे की आपले पेपर कधी आहेत, हॉल तिकीट आलेले नाहीत. तर त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर चला तर बघूया. आता तुम्हाला दाखवतो, हा जो वेळापत्रक आहे त्यांनी याआधी पाठवला होता, त्यात त्यांनी या चेंजेस केलेले आहेत. तर ते कोणते चेंजेस केलेले आहेत बघूया. आता नवीन वेळापत्रक त्यांनी पाठवलं आहे. हे बघा, आता नवीन वेळापत्रक तुम्ही बघू शकता, तुमच्यासमोर असेल. 6 ऑगस्टला त्यांनी नाही का पंप चालक, वीज तंत्री, जोडारी, सहाय्यक लेखा आरेखन, त्यानंतर गाळणी निरीक्षक या ज्या 4-5 पोस्ट आहेत त्यांचा 6 ऑगस्टला पेपर होणार आहे. आणि त्यानंतर 9 ऑगस्टला त्यांनी आधीच्या ज्या पोस्ट होत्या 5-6 पोस्टच्या पेपर होणार होते त्यांच्यात त्यांनी थोडे चेंजेस केले आहेत. 2 ते 3 पोस्टचे भूमापक, अग्निशामक विमोचन आणि वीज तंत्री या 3 पोस्टच्या त्यांनी पेपर ठेवलेला आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला तरी पण विद्यार्थ्यांना काही खूप अडचणी येत आहेत की आम्हाला समजत नाही आहे की कसं आम्हाला हॉल तिकीट आलेले नाहीत, मेसेज आले नाही, तर आम्ही कसं बघू. तर आता मी तुम्हाला नाही का हॉल तिकीट डाउनलोड करून दाखवणार आहे. माझा स्वतःचा पेपर 9 ऑगस्टला आहे आणि माझा नाही का सहाय्यक अग्निशामक अधिकारी गट कचा पेपर आहे. तर आता बघूया माझा हॉल तिकीट डाउनलोड होतो आहे का. मला नाही का ईमेलमध्ये त्यांचा ईमेल आलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. आपण तिथून रजिस्ट्रेशन नंबर घेऊ आणि तुम्हाला मी हॉल तिकीट डाउनलोड करून दाखवतो. तुम्हाला दिसत असेल माझं नाव, कॉपी केला, इथून कट केला, इथं पेस्ट करायचं आहे. तुम्हाला कॉल लेटर म्हणजे त्यांचा जीमेलवर मेसेज येतो, तो कॉल लेटर रोल नंबर टाकायचा. रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्हाला डाउन ID म्हणजे हॉल तिकीट डाउनलोड होणार नाही. तुम्हाला तिथं रोल नंबर टाकायचा आहे, रोल नंबर. आणि तुम्हाला जन्मतारीख कशी टाकायची आहे? आता समजा माझी जन्मतारीख आहे 31 आणि हा जो पेस द्यायचा आहे आतमध्ये, पेस म्हणजे मायनससारखा एक चिन्ह असतो तो, आणि त्याच्यानंतर महिना, पेस आणि वर्षाचे इयर. तुम्हाला समजा तुमचं 2000 असेल तर 2 0 टाकायचे, 2001 असेल तर 1 आणि 0 टाकायचे, 2003 असेल किंवा 2011 असेल तर 11 टाकायचे. ओके, तर माझा हे नाही नाही आणि कॅप्चा कोड टाकायचं तुम्हाला K3QF आणि S. त्यानंतर तुम्हाला वरती मराठी लँग्वेज चॉईस करायची आहे आणि लॉग इन करायचं आहे. त्या पद्धतीत तुम्हाला हे बघा, माझं हॉल तिकीट दाखवत आहे. तर माझं पेपर कुठं आहे तुम्हाला दाखवतो. ही पूर्ण माहिती माझी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये माझा पेपर आहे. या पद्धतीत तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता आणि बघू शकता की आपला पेपर कुठं आला आहे. धन्यवाद, thank you मित्रांनो.